नमस्कार, Tuhi re majha mitwa या सिरियलमध्ये आपण पाहत आहोत. इथे ईश्वरीला सरप्राईज डेटवरती घेऊन जाण्याची प्लॅनिंग अर्णवने केलेली असते. तर मामा त्यांना सांगत असतात की तिला आवडेल असे छानशे ठिकाण घेऊन जा, तुमची आठवण अशी मेमोरेबल राहिली पाहिजे, असं काहीतरी कर, असं सांगू लागतो. इकडे मात्र राकेशने लावण्याला पुढचा प्लॅन सांगितलेला असतो की आता हे दोघंजणं ज्या डेटला जाणार आहे त्या डेटचं आपण वाटोळं कसं करता येईल हे पाहायचं, तू गोड गोड बोलायचं त्यांच्याशी आणि त्यांचा विश्वासघात करायचा. आता असं दाखवायचं आहे की तुला खूप पश्चाताप होतो आहे. तर ती म्हणते तुमचा प्लॅन खरंच खूप छान आहे, आपण तसंच वागूया, तसंच करूया. इकडे अर्णव आणि मामा डेटचं प्लॅनिंग करत असतात, कुठे जायचं वगैरे, ते सगळं काही लावण्य ऐकते आणि म्हणते तुम्ही कुठे चाललायत का? मग मामा म्हणतात की ह्या दोघांना डेटवर पाठवायचे. तर ती म्हणते मी खरंच माझ्या वागण्या वागण्याला खूपच लाजिरवाणं अशी गोष्ट केली, त्याच्यामुळे मला पश्चाताप होतोय, पण त्या गोष्टीचा भरपाई करण्यासाठी मी तुमची दोघांची डेट अरेंज करू का? मी खूप छान अरेंजमेंट करेल, तुम्हाला एकही संधी देणार नाही चूक सापडण्याची. मामा म्हणतात नाही, तो त्याचं त्याचं नवरा बायको दोघंजणं पाहून घेतील, आपण नको त्यांच्यात पडायला. पण अर्णवला इथे लावण्य गयावया करून रिक्वेस्ट करू लागते की प्लीज मला करू दे ना. मग अर्णव तिला कर म्हणतो आणि त्या गोष्टीचा आनंद तिला इतका होतो. मामांना काही हे पटलेलं नसतं, पण अर्णवने आता इथे लावण्याला माफ करून तिला डेट अरेंज करण्यासाठी परवानगी दिलेली असते आणि लावण्य आनंदाने डेटची प्लॅनिंग करायला गेलेली असते. इकडे मात्र आता इथे टेन्शन आलं आहे अर्णवला की फाईव्ह स्टार हॉटेलला ही मुलगी येईल का माझ्यासोबत, तिला विचारायला हवं. आता ईश्वरी पण त्याच गोष्टीच्या तयारीत आहे, मनाची तिने समजूत घातली आहे, सर आपल्याला फाईव्ह स्टारलाच नेतील, त्याच्यासाठी आपल्याला आता हो म्हणावंच लागेल. तिकडे मग अर्णव जातो आणि तिला विचारू लागतो की तू माझ्यासोबत फाईव्ह स्टारला येशील का? तर ती लगेच होकार देते. तर तो तिला म्हणतो किती कफरेशियस आहेस तू. आता हा इंग्लिश शब्द इथे ईश्वरीला समजत नाही, ती त्याला वाद घालू लागते की इतके मोठे मोठे जड जड शब्द मारतायत, तुम्हाला ना मी चांगले वागते या गोष्टीचा आनंदच होत नाही, मला इंग्लिशमध्ये तुम्ही काय काय बोलून घेतात, मला माहिती आहे मला इंग्लिश येत नाही, तर माझ्या तोंडावरती इतके भारी भारी जड जड शब्द इंग्लिशचे फेकून मारतात, तुम्ही इंग्लिशमध्ये ना माझ्या बाबतीत काहीतरी वाईटच बोलले असतील. तर तो म्हणतो नाही गं, तुला असं कोणी जज करू शकत नाही, तुझ्या मनाचा खोलावा घेता येत नाही, ह्या शब्दाचा अर्थ कप्रिशियस असतो. तर इथे ईश्वरीला असं वाटतं की हे मला काहीतरी वाईटच बोलले, ती रागारागाने तिथून निघून जाते. पण इथे अर्णवला आनंद होतो की चला फाईव्ह स्टार हॉटेलला हे आपल्यासोबत येण्यासाठी तयार आहे. ईश्वरी राग भरलेली असते, किचनमध्ये जाते आणि इथे अंजलीताई तिला चिडवू लागते की तुम्ही दोघंजण आता डेटवर जाणार, मस्त बाई फाईव्ह स्टार हॉटेलला जाशील, नक्की तुला जायचं आहे ना, आवडेल ना तुला जायला? तर ती म्हणते हो आवडेल, मी हो बोलले त्यांनी मला विचारल्यानंतर अर्णवने, तर त्यांनी मला कप्रेशियस म्हटलं. या शब्दाचा अर्थ ना नक्कीच काहीतरी वाईट आहे. मला इंग्लिश जास्त येत नाही, पण तुम्ही सांगा बरं त्या शब्दाचा अर्थ काय, नाही तर मी इंटरनेटवरच शोधते. तर अंजली म्हणते इंटरनेटवर तिला शब्दाचा अर्थ कळला तर तिला वाईट वाटेल, मग ती जाणार नाही डेटवरती. मग ते अंजली म्हणते अगं त्याचा अर्थ ना खूप छान आहेस तू, खूप समजदार आहे, असा अर्थ आहे त्या कप्रेशियस शब्दाचा. आणि खरंच अंजली मग ते शब्दाचा अर्थ सांगून तिथून पटकन निघून जाते. आणि इथे ईश्वरीला इतकं भारी वाटतं, चला माझा नवरा मला इतकं छान कॉम्प्लिमेंट देतो कॉम्प्लिमेंट देतोय, चांगलं म्हणतोय, अरे वा. मग दोघंजणं रात्री निघ निघायला तयारी करून बाहेर आलेले असतात. त्याच वेळेला ईश्वरीला अर्णव म्हणू लागतो की हे बघ टायर पंक्चर झाला आहे, आता आपण ह्या गाडीत नाही जाऊ शकणार डेटवरती, मग आता काय करायचं म्हणून ईश्वरीला टेन्शन येतं. आणि इथे अर्णवला आठवू लागतं. त्याने ईश्वरीला बाहेर येण्या अगोदरच गाय गाडीचा टायर पंक्चर करून ठेवलेला असतो. आणि मग त्याची पुढची प्लॅनिंग अशी असते की आम्ही दोघंजणं छानपैकी ह्या गाडीत न जाता तिच्या स्कूटीवरती जायचं. ईश्वरी अर्णवला हाक मारून विचारते, अहो काय चाललंय, कुठे लक्ष आहे तुमचं? तर तो भानावर येतो. इथे राकेश मात्र दोघांचा पाठलाग करून पाहतो, हे दोघंजणं निघाले. तर लगेच लावण्याला फोन करून सांगतो की आपला प्लॅन फ्लॉप होईल जर ते दुसऱ्या हॉटेलला गेले तर, ते तर निघाले पण बाहेर. तर इथे लावण्या म्हणते की मी त्याला मेसेज केला आहे की मी पंधरा मिनटात येते, तर तू कुठे जाऊ नको, आपण तिघंजणं सोबत जाऊया, त्यामुळे ते मला सोडून कुठेही जाणार नाही, मला विश्वास आहे. राकेश म्हणतो आपला प्लॅन जर वर्कआउट झाला, आपण ठरवलेल्या लॉनवरती जर तू त्या दोघांना नेलं तर तिथे आपल्याला त्यांची जी काही ट्रीट आहे ती फ्लॉप करता येईल. इथे लावण्याचाही तोच प्लॅन असतो. मात्र इकडे उलटीच गोष्ट घडलेली आहे. अर्णवने इथे ईश्वरीला तिची जुनी स्कूटी दाखवली आणि तिला सांगितलं आज आपण दोघं डेटवरती तुझ्या ह्या स्कूटीवरती जाऊया. ही गोष्ट ह्या गोष्टीमुळे इतका आनंद ईश्वरीला होतो, खरंच माझा नवरा किती हुशार आहे गं बाई, माझ्या आनंदात किती त्याला आनंद होतोय. इथे अर्णव म्हणतो ही दिवसातनं मला आज सातव्यांदा म्हटली माझा नवरा, हिच्या मनात नक्की नक्की चाललंय तरी काय. इथे ईश्वरी आपली आनंदी असते, ती म्हणते की आज ना मीच गाडी चालवणार, तरच आपण दोघंजणं ट्रीटला जायचं. तर तो म्हणतो ओके चालेल. तर तो गाडीवर बसतो, पाठीमागे पकडतो. ईश्वरी विचित्र वाटतं की हा मागे का बसतो, पकडून बसतोय, माझ्या खांद्यावर तर हात ठेवायला पाहिजे. थोडी गाडी पुढे गेल्यानंतर ती ब्रेक दाबते आणि त्याचा तोल जाऊन तो पटकन खांद्यावर हात ठेवतो आणि हात काढू लागतो. तर ईश्वरी म्हणते राहू द्या खांद्यावरतीच हात, कम्फर्टेबल बसा तुम्ही. मग दोघंजणं ट्रीटलासाठी निघालेले असतात. घरी मात्र सगळेजण डिनरसाठी टेबलवर बसलेले असतात. त्याच वेळेला तिथे लावण्य येते आणि अर्णवला हाका मारू लागते. तर सगळेजण त्याला तिला विचारू लागतात का गं काय झालं आहे? तर ती म्हणते मी त्या दोघांना घ्यायला आले, त्यांची ट्रीट मी प्लॅन केली कशी करायची. तर मामा सांगू लागतात की ते दोघंजणं तर गेले पण बाहेरच असतील. तर ती म्हणते मी बाहेरनंच आले, ते बाहेर नाही आहे.
तर मामा सांगू लागतात ठीक आहे मग नसेल तर त्यांनी त्यांचं त्यांचं जुगाड करून घेतलं असेल, तू आता त्यांच्या मागे जाऊ नको किंवा त्यांना फोनही करू नको, ते दोघंजणं ठरवतील त्यांना कुठे ट्रीटला जायचं आहे काय करायचं आहे, त्यांच्या पद्धतीने होऊ दे. इथे राकेशला मात्र राग येत असतो, ह्या मामानेच काहीतरी प्लॅनमध्ये गडबडी केली आहे, हा मामा म्हणजे कंस मामाच मला वाटू लागला आहे. आता इथे पेट्रोल संपल्यामुळे ईश्वरी चिडलेली असते अर्णवरती, गाडी मेंटेन करायची हा करायला हवी, तुम्ही इथे कुठे मला गाडी थांबवायला लावली आहे, आता काय करायचं असं तसं. त्यात तिला अर्णव हॉटेलची पाटी दाखवावं लागतो, फाय स्टार फूड कॉर्नर त्या गाड्याचं नाव असतं, चायनीज फूड असतं तिथे. आणि अर्णव म्हणतो की आज आपण दोघं ह्या फाय स्टारला चायनीज खाणार. इथे ईश्वरीला इतका आनंद होतो, अरे वा माझा नवरा किती हुशार आहे, माझ्या मनासारखा आज सगळं करतोय असं म्हणत त्याचं ती कौतुक करते आणि त्या गाड्याच्या टेबलवरती जाऊन मग ती बसू लागते. अर्णव म्हणतो हा आजही मला कितव्यांदा म्हटली बरं ही माझा नवरा, नक्की हिच्या मनात चाललंय तरी काय, आज मी काढल्याशिवाय राहणारच नाही. ईश्वरीची ती नॉनस्टॉप बडबड बडबड चालू असते. स्टार्टरमध्ये अर्णव म्हणतो काय मागवायचं, तर ईश्वरी म्हणते ते स्टार्टर नसतं बुवा, गाड्यावरती आला की गाड्यासारखी भाषा बोलायची. मग ती वेटरला टाइमपास मिळेल का असा प्रश्न विचारू लागते आणि मग तिला टाइमपास आणून देतात वेटर. तो टाइमपास पाहिल्यानंतर अर्णव म्हणतो हे तर स्टार्टर आहे. ईश्वरी म्हणते याला ना इथे टाइमपास म्हणतात. आणि मग ती त्याला खास कसं खायचं ते सांगू लागते. अर्णव ते एक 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 त्या चटणीमध्ये शेजवान चटणीमध्ये शेव बुडवून खाऊ लागतो आणि ती खात असताना त्याला खूप तिखट लागू लागतं. तर ईश्वरी त्याला सांगत असते तिखट लागल्यावर पाणी नाही प्यायचं, आणखी तिखट खायचं, आणखी मज्जा येते, इतकी भारी एन्जॉयमेंट असते तुम्हाला ना ह्या गोष्टीचा सिरियसनेसच नाही. तो इतका तिखट लागतो म्हणून पाणी पाणी करत असतो. ईश्वरी त्याला आणखी नूडल्स भरवत असते भरवत असते आणि खूप छान आनंद येतो हे सगळं एन्जॉय करताना. खा खा म्हणत ती त्याला खाऊ घालते आणि त्याच्यावरती मग बा आजूबाजूला बसलेले कपल्स जे असतात ते म्हणतात बाई कशी बाई आहे ही, हिला नवऱ्याची तर अजिबात काळजी नाही, बिचाऱ्याला किती तिखट लागले पाणी द्यायचं सोडून आणखी तिखट खाऊ घालत आहे, वरतून सूप पण आणलं आणि त्या सूपने तर आणखी तोंड भाजू राहिली याचं. तर ईश्वरी त्या बाईशी भांडते की मला माझ्या नवऱ्याची कशी काळजी घ्यायची काय करायचं, आम्हाला आमचं कळतं, तुम्ही तुमचं तुमचं जेवण करा बरं, आमच्याकडे लक्ष देऊ नका. आणि माझा नवरा माझा नवरा म्हणून तू किती वेळा मला तू माझा नवरा म्हणाल, तुझ्या मनात नक्की आहे तरी काय म्हणून अर्णव इथे ईश्वरीला प्रश्न विचारतो आणि तिच्या मनातली गोष्ट काढण्याचा प्रयत्न करतोय. आता तरी ती मनमोकळेपणाने स्वीकारेल का अर्णवला? तिने बोलावं म्हणून अर्णव कितीतरी प्रयत्न करतोय की माझा नवरा म्हणजे कोण, तू मला तुझा नवरा मानतेस का, काय मानते म्हणून सांग. पुढील भागात आपल्याला असं पाहायला मिळेल ते दोघंजण ज्या वेळेला घरी येतात त्यावेळेला अंजलीताई दरवाजा उघडते.
ताईला पाहून अर्णव म्हणतो, तू अजून झोपली नाहीस? तर ती सांगू लागते की राजेश कुठेतरी गेले, खूप वेळ झाला, ते अजून वापस आले नाही, त्यांच्या काळजीपोटी मी इथे थांबले आहे. आणि नवरा घरात नसला की माहिती आहे ना कसं होतं, ला आफ्टर ऑल नवरा म्हणजे आपले लाईफ पार्टनर, ती लाईफ असते, तो नसला की कसं होतं. तर अर्णवला सकाळी सकाळी उठून वल्लवी सांगू लागते की अंजली घरभर कुठेही नाही, तिला मी खूप शोधलं पण ती घरात कुठेही दिसलेली नाही, तर ती कुठे गेली कुणाला माहिती आहे का? आता राकेशने अंजली गायब केली हे सगळं सत्य अर्णवसमोर आले. चला तर मग चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण पुन्हा भेटू. लाईक करा. धन्यवाद.